संध्याकाळपर्यंत सगळी कामं आवरून घेतलो आणि 6:30 सुट्टी करून घरी निघालो. तेवढ्यात पाऊस पण चालू झाला म्हणून परत्याच्या दुकानात येऊन थांबलो. लईच वेळ झालता म्हणून भिजतच घरला आलो. घरला आलो आणि सगळ्यात पहिला आंघोळ करून घेतलो आणि बायकोला आणि दिदीला जातो म्हणून सांगून बसंतीला किक मारून बागणीला जायला निघालो. तर भावानो, तुम्हाला वाटत असेल ह्यो कसला आवाज आहे. तर भावानो, आज मोहरमचा पहिला दिवस म्हणजेच कुदळ मारायचा कार्यक्रम असतो. त्यानंतर सगळीजण असं देवाला ऊत घालून घेतात आणि खतम झाल्यावर असं वाजवत कुदळ मारायच्या ठिकाणी चालत जातात बघा. मोहरम म्हणल्यावर सगळ्या पोरांच्या काळजातला विषय आहे, त्यात काय विषय नाही सोडा. त्यानंतर सगळी मानकरी आणि मोठी माणसं वाजवत तक्यात येतात. तर भावांनो, ह्यो कुदळ मारायचा काय विषय आहे, तर आता मोहरमला सुरुवात झाल्या आणि अजून 10 दिवस काय काय असते ते तुम्हाला दाखवणारच आहे, त्यात काय विषय नाही. खतम देऊन झाल्यानंतर कुदळ मारायचा कार्यक्रम आणून घेतला. तर भावांनो, मोहरमच्या सगळ्या व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका. आणि मोहरम चालू झाल्याचा आनंद सगळ्या माणसांच्या आणि पोरांच्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर पहिल्या दिवसाचा प्रसाद म्हणून गुळ आणि साखरेने सगळ्यांचं तोंड गोड केलं जातं. आणि आता आपला सुप्या कसा ताशा वाजवतो ते बघून घ्या.
भावानो, मोहरमचा विषय कसा आहे?